आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
हा आहे जालन्यातील हिंदुत्ववादी संघटनांचा संताप. काँग्रेस पक्षाचे जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या पुतळ्याला चपलांनी चांगलेच बदडले. काही राजकारणी या कार्यक्रमाला उपस्थित असतानाही या कार्यक्रमाचं राजकीय भांडवल होऊ नये, त्याला राजकीय वळण मिळू नये म्हणून हिंदुत्ववादी संघटनांनी या राजकारण्यांना बाजूलाच ठेवलं होतं. दरम्यान स्वातंत्र्यवीर सावरकर चौकामध्ये आज सकाळी हा बदडण्याचा कार्यक्रम झाला. खासदार काळे यांच्या पुतळ्याला चपलांनी का बदडले असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला असेल, तर त्याला कारणीभूत देखील स्वतः खासदार कल्याण काळेच आहेत. त्यांनीच आयोजित केलेल्या दीपावली स्नेहमिलनामध्ये त्यांनी हिंदुत्ववादी संघटना आणि गोहत्येसंदर्भात काय म्हणाले होते ते आधी पाहूयात आणि नंतर पाहूयात त्यांना हिंदुत्ववादी संघटनांनी काय उत्तर दिलं आणि का बदडलं.
सगळे प्रयोग सुरू आहे, परंतु हा प्रयोग नाही कुठे की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून मी गणपतीचं विसर्जन करणार नाही म्हणणारे. ऐकलं का लोकांनी? सुनीलजी, भाईश्रीजी, आवाहन केलं होतं लोकांनी की गणपतीचं विसर्जन करू नका. 2023 ला कधीतरी गाय कापली होती आणि सगळ्यांचा सत्कार त्यांनी त्याच्यानंतर केला होता आणि ज्यांच्याकडे ती क्लिप होती त्यांनी गणपतीतच काढून दाखवली. अरे बाबा, 2023 पासून आजपर्यंत जाग नाही आली का तुला? मला त्या विषयाला याच्याकरता काढायचं होतं इथे की यांचा उद्योग व्यापार नीट चाललाय, सहन होत नाही का? जातीय तेढ निर्माण करायचाच उद्योग करायचा आहे का? अरे निवडणुकीकरता आपण किती खालच्या थराला जाणार आहोत याच्यावर आपण विचार करणार आहात का नाही?
पुतळा जाळला, पुतळा फोडला, उद्या तुम्हाला सुद्धा पायाखाली तुडवल्याशिवाय राहणार नाही. गाय आणि हिंदू धर्माबद्दल जे पण बोलत त्याचा विरोध 100% होणार. माफीनाम्याने काही फरक पडणार नाही. आज पुतळा कोणी नेता राहू, कोणी मंत्री राहू,
आज पुतळा तुडवला, उद्या तुला सुद्धा तुडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हिंदुत्वा विरोधात जर गेले तर मतदार हे तुम्हाला सबक शिकवल्याशिवाय राहणार नाही. मला कल्याण काळेंना म्हणायचंय की फक्त एखाद्या विविध एखाद्या धर्माच्या मतदानासाठी तुम्ही हिंदुत्वाच्या विरोधात गेलात, याचं तुम्हाला फळ हे मतदार
कल्याण काळे मुर्दाबाद, कल्याण काळे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
कल्याण काळेचं करायचं काय? जो हिंदुत्व की बात करेगा वही देश पे राज
हिंदुत्व की बात करेगा वही देश पे राज करेगा. भारत माता की जय. जय श्री राम, जय श्री राम. गौ माता के सम्मान में
बजरंग दल मैदान में,
गौ माता के सम्मान में हर हिंदू मैदान में.
बोलेगा उसका करारा जवाब बजरंग दल.
माता कुछ दिन पहले दिवाली के स्नेह मिलन कार्यक्रम में जालना के गलती से चुन के आए वाले खासदार कल्याण काळे ने इन्होंने स्नेह मिलन कार्यक्रम में जो गौ माता और पवित्र भारतवर्ष की पवित्र भूमि गणेश तपोधाम, गुरु गणेश भवन और गणेश मंडल का गौ माता का जो भी अपमान किया है, कोई भी हिंदू समाज और बजरंग दल इसका समर्थन नहीं करता है. इसके विरोध में बजरंग दल स्टाइल में जल्द से जल्द उसका जवाब दिया जाएगा. और ये जो आंदोलन है ये यहाँ तक ही नहीं, जब तक सरकार का डॉक्टर कल्याण काळे इसको निलंबित नहीं करती, ये आंदोलन तब तक जारी रहेगा. जय गौ माता.
खासदार आहे, त्यांनी जे काही वक्तव्य केलंय, गोहत्येला समर्थन केलंय, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि एक सांगू इच्छितो, त्यांनी त्यांच्या विधानामध्ये सांगितलंय की काही जातीवादी संघटनांनी यांना उचकवलंय किंवा हे आंदोलन करायला लावलंय, तरी असं काही घडलेलं नाहीये. हे जे काही आंदोलन आम्ही गणेश उत्सव दरम्यान केलं होतं ते सकल हिंदू समाजाने स्वइच्छेने समोर येऊन केलं होतं आणि त्या आंदोलनाचा असा परिणाम झाला की जो गोहत्या असलम कुरेशी आहे त्याला आजपर्यंत देखील सुटका झालेली नाहीये. हे खूप मोठी असा विजय सकल हिंदू समाजाचा झालाय. हे काही कल्याण काळेला बघवणं झालंय आणि काय माहितीये का, त्यांची एक राजनीतिक खेळी म्हणा, जेणे ते करू इच्छित आहे की आपल्या जो सकल हिंदू समाज आज एकट्ठा झालाय यामध्ये विभाजन करण्याचं काम जे करायचा तो प्रयत्न करतोय तो नक्कीच त्यांचा फसलेला आहे. तर त्यांनी जो तपोधाम श्री गुरु गणेश भवन येथे वक्तव्य केलं हे तर खूप निंदनीय आहे की इतक्या पावन भूमीत येऊन ते गौ हत्येला समर्थन करताय, यासारखं मोठं पापच होऊ शकत नाही. तरी त्यांचा खूप खूप निषेध आमच्यातर्फे. आणि एक सांगू इच्छितो की येत्या काळात आता महानगरपालिकेच्या इलेक्शन आहे, तरी त्याला समोर ठेवूनच त्यांनी काही छोट्याशा मतदारांना स्वतःकडे खेचण्यासाठी हे वक्तव्य केलंय. मी सांगू इच्छितो, सकल हिंदू समाज हा जागृत झालेला आहे आणि येत्या महानगरपालिकेत त्यांना त्यांची जागा दाखवू आणि जे कोणी हिंदुत्वाला समर्थन करणारे नेते हेच पुढे देखील महानगरपालिकेवर त्यांचा झेंडा फडकवतील, यासाठी आम्ही सदैव अग्रेसर राहू. बोला सियावर रामचंद्र की जय. श्रीराम.
Dilip Pohnerkar, EDTV news, Jalna.